श्री स्वामी समर्थ. अमावस्याच्या दिवशी काय करावे हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. सोमवती अमावस्येला सकाळी स्नान करावे, त्यानंतर पितराचे स्मरण करून त्यांना जल अर्पण करावे. तर्पण करताना काळे तीळ, पांढरी फुले आणि कुश वापरा. तर्पण अर्पण केल्यानंतर पितर तृप्त होतात आणि ते प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. त्यांच्या कृपेने संतती, संपत्ती, सुख, सम समृद्धी वाढते. सोमवती अमावस्याला स्नान करून दान केल्यानंतर पिंपळाच्या झाडाला मुळा मुळास पाणी द्यावे. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू, शिव आणि ब्रह्मदेव वास करतात. पिंपळाच्या झाडाची सेवा आणि पूजा केली तर पूर्वजांना लाभ होतो, त्यांचे दुःख संपेल आणि ते मोक्ष प्राप्त करू शकतात असे मानले जातात. सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान दान करून अशोकाचे झाड लावा आणि रोज त्यांची सेवा करा. अशोक वृक्ष भगवान श्रीहरी विष्णूला प्रिय असल्याचे सांगितले जाते. त्यांच्या कृपेनेच माणसाला मोक्ष प्राप्त होतो. पितरांना प्रसन्न करण्यासाठी सोमवती अमावस्येला अशोकाचे झाड लावावे. पितृपक्षातही हा उपाय करावा. सोमवती अमावस्येला आपण भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतो, परंतु या दिवशी आपल्याला पूर्वजांना मोक्ष प्रदान करण्यासाठी विष्णूची पूजा करावी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करावा. पूजेतून मिळणारे पुण्य आपल्याला पूर्वजांना अर्पण करावे. ही गोष्ट त्यांना आनंदित करेल आणि तुम्हाला आशीर्वाद मिळेल. सोमवती अमावस्येला शंकराला बेलपत्र अर्पण करा आणि शिवलिंगाचा जल अभिषेक करा. या उपायाने पितृदोष दूर होऊ शकतो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.